नंदुरबार जिल्ह्याच्या अक्कलकुवा या मतदारसंघाचे आमदार आपल्यासोबत आहे. पडवी साहेब, काय म्हणणार? आपण विधानभवनामध्ये आले आणि महायुती सरकार स्थापन झालं, काय प्रतिक्रिया?
आज महाराष्ट्रामध्ये एवढा बहुमत दिला आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण आहे आणि ज्या ज्या या maharashtra सरकारने जे योजना चांगल्या ekanathshinde साहेबने, देवेंद्र फडणवीस साहेब असेल, अजितदादा असेल, ते महायुतीचे जे अगोदर काम केलं होतं आणि त्याच्यावरून जे इतका मोठा बहुमत आला आहे. आणि काही लोकांचं जे म्हणणं आहे का EVMने सरकार आले. आता मी तुम्हाला त्याच्यात थोडा एक बोलतो. आमचा जो मतदारसंघ आहे हा महाराष्ट्राचा एक नंबरचा मतदारसंघ आहे आणि तिथे अतिदुर्गम भाग आहे. लगभग 300 किलोमीटरची रेंज आहे, पूर्ण पहाडी क्षेत्र आहे. एक एक गावाला जाऊन आम्ही प्रचार केला आहे आणि मग आम्ही निवडून आलो आणि मग एखाद सांगतील का EVMने निवडून आला, तर हे योग्य आहे. म्हणून जे लोकसभामध्ये एक नेरेटिव्ह सेट करून जेव्हा खासदार जास्ती महाविकास आघाडीचे आले होते तेव्हा हा EVMचा विषय आला नाही आणि आता कसं काय EVMचा विषय आला? कारण ज्या भागात जे काम या महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे साहेबने काम केलं आणि त्याच्यात खास करून मुख्यमंत्री लाडकी बहीण आणि जे युवा प्रशिक्षण असेल, शेतकऱ्यांच्या जे वीज बिल माफ असेल किंवा महिलांना जे विविध जे शिक्षण करण्यासाठी मुलींना मोफत शिक्षण हे केले आहे, म्हणून सरकारला मोठं बहुमत दिलं.
आपण शिवसेनेचे नेते आहेत आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर काम करत आहे. ज्या प्रकारे बांगलादेशचे घुसपेटी इथं आलेले आहेत, ते खोटे ओळखपत्र घेऊन इथे राहत आहे, असा विषय सभागृहामध्ये आज मांडला चर्चा करण्यात आली.
आज जो बांगलादेशी आहे किंवा जो बाहेर राष्ट्रातून जे आपल्या देशामध्ये येतात आणि या देशाच्या जे शांतता आहे, जे भंग करणारे जे आहे यांना ताबडतोब हाकलून काढायला पाहिजे, कारण हे योग्य नाही. आपण या भारतात एकजुटीने आपण राहणारे आहे आणि भारतामध्ये एकताला जो शांतता भंग करणारे जे असे बांगलादेशी असेल त्यांना ताबडतोब बाहेर काढायला पाहिजे.
होते आमदार पडवी साहेब आणि ज्या प्रकारे आपल्या देशाची जर शांतता भंग करणारे असणार अशा अवैध घुसपेटियांना या देशातून बाहेर काढलं पाहिजे, या प्रकारची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मी कॅमेरा पर्सन दिलीप रितेश किल्लेदार, city news channel.